खरं तर जरांगेने त्यांची स्टंटबाजी बंद करावी. तो मराठा आणि ब्राह्मण आयोग झालेला आहे.
ते जर आरक्षण टिकलं नाही तर पुन्हा मराठ्यांचे पोरं जसे मागे ECBCचं रद्द झालं, 4 वर्ष आंदोलन केले, असेच पुढे 5-7 वर्ष आंदोलन करायची, म्हणजे नुसते आंदोलनाचंच वय निघून जाणार. त्यांना नोकऱ्या ते अधिकारी होणार का वा? इथं आमचं टिकणार आरक्षण आहे हक्काचं.
ओबीसींना हलक्यात घेऊ नका, कारण यांची स्टंटबाजी ही खरं तर ओबीसींसाठी जीवघेणी ठरत आहे. सरसकट हे मराठा समाजाला ओबीसी मध्ये घुसवण्याचं ह्या सरकारचा कुटील डाव आहे.
तर उद्यापासून आंदोलनाची दिशा ठरणार आहे. आम्ही मागं हटत नाहीत मराठे. आता दोघा तिघाची मागणी ती, त्यांच्या हट्टापायी त्यांना पाहिजे फक्त ते, पण त्याच्यात मराठ्यांच्या पोराचं वाटोळं होणार आहे.
बाहेर तुम्ही हॉटेलमध्ये बोलावता, त्यांना सही करायला लावता, कसंही करून त्यांना ओबीसी मध्येच घुसवण्याचं एक कुभांड इथलं सरकार हे रचते.
आणि अंमलबजावणी तुम्हीच करणार नाही. माझी सूचना काढली कशाला? हे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं तर काढलीच कशाला? ही मागणी हाय कोणाची? कोणत्याच मराठीची नाहीये,
ते जे आयोगाचे जे सर्व मेंबर आहेत ना आत्ताचे, खरं तर ते मागासवर्ग आयोगाचे मेंबर नाहीत, ते मराठा आयोगाचे मेंबर झालेले आहेत.
ते टिकतच नाहीये. ते तो बार बार देणार, ते 50% वर जात आहे. इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं 50% वर आरक्षण टिकत नाही. अरे मराठे हुशार झाले बाबा आता. इथून मागे तुम्ही आम्हाला तेच शिकलं, आम्ही टिकणारं दिलंय, ECBC टिकणारच होतं, कमून वाटलं झालं मराठ्यांच्या पोराचं. आजही पोर आंदोलन करते ती.
ज्या मागासवर्ग आयोगामध्ये एकही मागास आमचा जर सदस्य तिथं जर तुम्ही ठेवला नाही तर तुम्हाला आम्ही राज्यात ठेवणार नाही.
अहो अहवाल आणि मागासवर्ग आयोगाने त्यांचं काम केलंय. मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का? त्याच्यावर तुम्ही अभ्यास कोणता केला कोणता नाही? तुम्ही आत्ता शिकता अहवाल स्वीकारलाय, कॅबिनेट समोर ठेवलाय, कॅबिनेटने फक्त मंजुरी दिली. प्रक्रिया लय लांब आहे, पहिले नव्हतं कळत. दप्तर तुमच्या जवळ होते, दप्तर आता आमच्या जवळ सुद्धा आहेत.
ओबीसीचा रिझल्ट तुम्हाला मतदानाच्या माध्यमातून समजेल. कुणालाही न विचारत घेता त्यांनी प्रश्नावली तयार केली.
सरकारने त्यावेळेस दावा केला होता गायकवाड कमिशनच्या टायमाला सपोर्टिव्ह म्हणून, त्यावेळी केलाय. तिकडे न्याय मंदिर आहे आणखी, त्यांना सिद्ध करून दाखवावं लागणार आहे तुम्हाला, आणि तुमच्या तवर तो रद्द होणार. सिद्ध करूच तर 3 वर्ष जाणार. लागली काडी आमच्या पोरायची, पुन्हा झालं वाटलं आमचं, पुन्हा आमच्या बापा नुसते कर्ज काढून पोरं शिकवायलाच. मग
यामध्येच या प्रवर्गामध्येच त्यांना सामावून घ्यावंच लागेल. हा खरं तर खूप मोठं कारस्थान ओबीसींचा घात करण्याचं हे सरकार मांडलेलं आहे, कारण आता आमचा या सर्व नेत्यांवरून विश्वास उडालेला आहे. राजकीय दृष्ट्या हा ओबीसींचाच आता जे येणारे इलेक्शन ही ओबीसीमयच असणार आहे.
खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचंच नाही तर पूर्ण भारताचं लक्ष आज मनोज जरांगे पाटलाकडे लागून आहे, कारण हे त्यांचं चौथं उपोषण आहे आणि उपोषण करून करून दादांची तब्येत अतिशय खालावलेली आहे. त्यांचे शरीरातले अनेक फंक्शन हे म्हणावं तसे एवढे सुदृढ नाही आहे सध्या आणि तब्येत ही खालवत असल्याकारणाने त्यांनी खरं तर आता उपोषण केलं नाहीच पाहिजे. परंतु मनोज जरांगे पाटील हे सर्वसामान्य समाज बांधवांसाठी आज उपोषणाला बसलेले आहे. त्यांचा हक्क अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी उपोषणाला बसलेले आहे. आम्हाला सर्वांना खूप वाईट वाटतंय की एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आज समाजासाठी स्वतःचा जीव त्याग करण्यासाठी तिथे बसलेले, पण सरकारला सुद्धा अजून जाग येत नाही आहे. माझं माननीय आपल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत आपले एकनाथजी शिंदे साहेब यांना कळकळीची सर्व समाज बांधवाच्या वतीने, सर्व महिलांच्या वतीने विनंती आहे की साहेब, जो तुम्ही आम्हाला 27 तारखेला जो शब्द दिला होता वाशीमध्ये की सगळ्या सोयऱ्यांचा जो GR तुम्ही म्हणजे अधिसूचना आम्हाला दिली आणि तो पारित कायद्यामध्ये पारित करून तो GR आम्हाला तुम्ही देणार आहात, तर तो लवकरात लवकर ह्या विशेष अधिवेशनामध्ये पारित करावा आणि आमच्या मनोज जरांगे पाटलांना या मरणयातनेतनं मुक्त करावं. खरं तर सरकार हे सगळं लाईव्ह म्हणजे सरकारला सगळ्या गोष्टीचं भान आहे आणि आज बघतोय आपण की तिथं अनेक अंतरवाली सराटीमध्ये आम्ही सुद्धा काल परवा अंतरवाली सराटीमध्ये होतो. आम्ही सुद्धा दादांना रिक्वेस्ट केली, पण दादा ती ऐकायला तयार नाही आहे. दादा म्हणतात की नाही, जोपर्यंत सरकारचं शिष्टमंडळ किंवा सरकारचे काही लोक माझ्याशी येऊन बोलणार नाही तोपर्यंत मी हे माझं आमरण उपोषण जे आहे की मी पाण्याला सुद्धा हात लावणार नाही आणि त्या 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 विषयावरती ठाम आहेत. खरं तर आम्हाला खूप वाईट वाटतंय आणि सरकारने याची दखल लवकरात लवकर घेतली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रामध्ये परिस्थिती काही वेगळी होऊ शकते. कारण मनोज जरांगे पाटील फक्त आता एका कुटुंबापुरते नाही किंवा एका समाजापुरते नाही, तर ते पूर्ण अखंड म्हणजे महाराष्ट्राचे नाही तर अखंड भारतातलं एक वेगळं नेतृत्व त्या ठिकाणी तयार झालेलं आहे, एक आदर्श नेतृत्व त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आपण बघतो की आज त्या ठिकाणी शेतकरी बांधव तेवढ्याच जास्त संख्येने तिथं उपस्थित होते. आज आपण बघतो की ज्यांना नोकऱ्या नाही, ज्या D.Ed B.Ed प्रश्न घेऊन तिथं अनेक महिला भगिनी तिथे आलेल्या होत्या, म्हणजे सगळ्यांना त्यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा आहे आणि असा व्यक्ती जगला पाहिजे, असा व्यक्ती वाचला पाहिजे. खरंच तर आमची खूप रिक्वेस्ट आहे सरकारला की आपण आता आमच्या समाजाच्या आणि आमच्या मनोज जरांगे पाटलांच्या याचं अंत बघू नका. आता आज तातडीने आम्ही ह्या ठिकाणी बैठक बोलवली आहे, कारण येत्या काही दिवसामध्ये विशेष अधिवेशन हे सरकारने बोलवलं पाहिजे आणि 16 तारखेला त्यांनी बोलवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा जो कायदा आहे तो सर्व बहुमताने त्या ठिकाणी पारित झाला पाहिजे. त्यासाठी जे काही आमचे ते आमदार खासदार जे काही मंडळी आहेत मराठा समाजाचे, जे तोंडातून एक शब्दही सध्या काढत नाही आहे, यांना सगळ्या जाग्या करण्यासाठी आम्हाला ही विशेष तातडीची बैठक या ठिकाणी बोलवावं लागलेली आहे. कारण आज मनोज जरांगे पाटलांची तब्येत दिवसेंदिवस खालवत आहे. जास्तीत जास्त मोठं आंदोलन त्यांच्याकडनं झेपणार नाही आहे आता, कारण त्यांची तब्येत याच्या अगोदरच्या आंदोलनामुळे खराब झालेली आहे. आणि सरकारला आणि जे काही आमदार खासदार आहेत यांना जागा करण्यासाठी आम्ही ही ते विशेष लवकरात लवकर जी बैठक बोलवलेली आहे त्यांच्या आता आम्ही घरावरती घेराव घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे आता ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुकामध्ये सुद्धा जर मराठा समाजाच्या बाजूने काही मराठा समाजाला काही धोका ह्या अधिवेशनात दिला गेला तर नक्कीच मराठा समाजसुद्धा त्यांना मतदानातून धोका देणार म्हणजे देणार. जास्तीत जास्त महिला त्या ठिकाणी सहभाग घेणार आहे, कारण हा प्रश्न फक्त फक्त एका व्यक्तीचा नसून हा सर्व समाज बांधव, त्याच्यात महिला भगिनीसुद्धा आहेत. आज महिला भगिनीसुद्धा पाठीमागे नाही आहे. आणि आता जे काही सभा होणार आहेत, म्हणजे ज्या काही पक्षाच्या सभा होतील त्या ठिकाणी सगळ्यात जास्त पद्धतीने महिला भगिनी सहभाग होतील आणि त्यांचा निषेध नोंदवून शांततेच्या पद्धतीने तो पण निषेध नोंदवणार म्हणजे नोंदवणार नाही. गाजर मला तरी तसं वाटत नाही, कारण एवढा मोठा समाज आज कोटीने समाज हा मुंबईत गेला होता आणि कोटीने समाजाला गाजर देणं म्हणजे त्यांना परवडणारं नाही आहे. ही अधिसूचना त्यांनी काढलेली आहे. त्यातलं त्यांनी आता महिलांसाठीचं, मुलीसाठीचं काही आज कालच डिक्लेअर केलं आहे की उच्च शिक्षण हे महिलांसाठी फ्री करणार आहेत. आणि त्याचा आणखीन जो कायद्यात रूपांतर झालं पाहिजे, GRIचं बाकी आहे, पण स्वतः चंद्रकांत पाटलांनी ते डिक्लेअर केलं, याचा अर्थ ते कायद्यात येणार 100%. आणि आम्हाला होप्स आहे, आशा आहे की सगळ्या सोयऱ्याचा सुद्धा जो कायदा आहे तो सुद्धा अधिवेशनामध्ये त्यांनी पारित केला पाहिजे. त्याच्यासाठीच हे आमचं सर्वांचं या ठिकाणी आम्ही जो आजचा बैठक घेतलेली आहे आणि त्या संदर्भातच आम्ही ते सांगू शकतो. हो, OBCमध्ये घटनात्मक संविधानिक आरक्षण आहे. EWS किती दिवस राहील हे माहिती नाही. EWS हे ज्याला आरक्षणच नाही त्याच्यासाठी आहे, पर्यायी व्यवस्था ही EWS केलेली आहे. त्याची मागणी काही समाजाची नव्हती, पण OBC जे आरक्षण आहे, जे घटनात्मक संविधानिक आरक्षण आहे, ते राजकीय पण आरक्षण त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये शैक्षणिक पण आहे, सामाजिक पण आरक्षण आहे. दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये समाजाला, तिन्ही गोष्टीचा फायदा त्याचा समाजाला होऊ शकतो. नाही तर ते आर्थिक निकषावर ते आरक्षण दिलेलं आहे आणि जोपर्यंत आता मोदी सरकार आहे तोपर्यंत ते आरक्षण राहू शकतं. त्याला कोणी चॅलेंज केलं तर ते आरक्षणसुद्धा जाऊ शकतं, कारण 50% आरक्षण ह्या भारतातच कुठंच टिकलेलं नाही आहे. त्यामुळेच आपल्या समाजाची आणि मनोज जरांगे पाटलाची 50% आतली जी मागणी आहे ती संविधानिक आहे, तीच लावून धरलेली का आहे, याच्या पाठीमागचं कारणसुद्धा तेच आहे. मंडल आयोगाला चॅलेंज करता येऊ शकतं, परंतु आपण त्या फेसमध्ये जायचं की नाही जायचं हे आणखी मनोज जरांगे पाटलांनी ठरवलेलं नाही आहे. परंतु जेव्हा सर्वसामान्य सर्व बांधवांचा जर विचार आपण केला तर OBC बांधव हे तळागाळाच्या लेवलचे जे आहेत ते आपल्यासोबतच आहे, त्यांचं आम्हाला वाईट करायचं नाहीच आहे. मंडल आयोगाला चॅलेंज केलं म्हणजे सगळंच OBC आरक्षण उडणार आहे, त्यात मराठ्याचा सुद्धा फायदा नाही आणि त्यांचाही फायदा नाही. पण ही वेळ का आली? ही वेळ काही ठराविक 4-5 नेत्यामुळे या ठिकाणी आलेली आहे. जसं भुजबळ असेल, पडळकर असेल, शेंडगे असेल, हे जे लोक आहेत वारंवार मराठा समाजात डिवचत आहे, वारंवार मराठा समाजाच्या बाबतीत चुकीच्या पद्धतीने गरळ ओकत आहे. अहो, तुमचे दुश्मन नाही आहेत आम्ही. आज गावगाडत जर बघितलं तर मराठा समाज आणि तुम्ही आम्ही सगळे एकच आहोत. एकामेकाला आज आपण अनेक संकटाच्या प्रसंगी साथ देतो, अनेक संकटाच्या प्रसंगी आम्हीच उभे राहतो. पण काही वक्तव्य करणं, भुजबळ साहेबांनी जे वक्तव्य मागे केलं आहे नाभिक समाजाच्या बाबतीमध्ये, त्यांचा तो अपमानच केला त्यांनी एका प्रकारे. भुजबळ साहेबाला एवढं कळायला पाहिजे की नाभिक समाजाला जर आपण 1 रुपयाची मदत करू शकत नाही तर त्यांना तुम्ही डायरेक्ट कसं सांगतात की तुम्ही मराठ्यांची केसं कापू नका म्हणून. खरं तर हे खूप चुकीचं स्टेटमेंट हे भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. असं स्टेटमेंट करणं म्हणजे संविधानिक पदावरती बसणाऱ्या व्यक्तीला शोभत नाही. यांनी समाजामध्ये तेढ निर्माण होतीये, समाजामध्ये वाद निर्माण करायचे 4-5 लोकच वाद निर्माण करायचा प्रयत्न करताय. खरं तर त्यांनी असं करू नये. आणि मंडल आयोग जो आहे तर तो चॅलेंज होऊ शकतो, परंतु म्हणजे आणखीसुद्धा मनोज जरांगे पाटलांची ती भूमिका नाही आहे आणि त्या भूमिकेवर ते जाणारही नाही. परंतु ह्या 4-5 जे मंत्री संत्री आहेत, हे जे लोक आहेत, यांना सरकारने आवर घातली पाहिजे.